नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि आपणा सर्वांना माहितच आहे की आपल्याला मुलाखतीसह किंवा मुलाखतीशिवाय किंवा दोन्ही पर्याय द्यायचे होते आणि अनेकांनी असे दोन्ही पर्याय दिले असतील. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या उमेदवारांची मेरिटप्रमाणे निवड होणार आहे. मात्र ज्या उमेदवारांची निवड होणार नाही त्या उमेदवारांना मुलाखतीसह निवड हा शेवटचा पर्याय उपलब्ध असणार आहेच. आणि अनेकांना अनेकांच्या मनात अशा बऱ्याच वेळा पूर्वाग्रह असतो की संस्था लेवलला मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये वशिलेबाजी होईल, पैसे द्यावे लागतील तरच आपलं काम होईल, आपलं सिलेक्शन होईल वगैरे वगैरे. काही अंशी यात तथ्य जरी असलं तरी आता परिस्थिती बदललेली आहे मित्रांनो. पवित्र पोर्टल मार्फत भरती करत असताना संस्था चालकांना देखील काही नियम पाळावे लागणार आहेत. शिक्षण विभागाने काही प्रोटोकॉल ठरवून दिलेले आहेत, ते प्रोटोकॉल फॉलो करणार फॉलो करावे लागणार आहेत. शैक्षणिक संस्थांना पारदर्शकपणे ही शिक्षक भरती राबवावी लागणार आहे. आपणा सर्वांना माहित आहेच की एका जागेसाठी तीन उमेदवार संबंधित संस्थेकडे मुलाखतीसाठी पाठवले जाणार आहेत. मग त्या तीन उमेदवारांपैकी कोणता उमेदवार निवडायचा याचा सर्वस्वी विशेष अधिकार या संस्था चालकांकडे असणार आहे. मग तुमच्यामध्ये असलेले शैक्षणिक कौशल्य, तुमची विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत, तुमची मुलाखत देण्याची पद्धत, तुमची बोलण्याची पद्धत, तुमचा बायोडाटा कसा आहे, तुमची शैक्षणिक पात्रता कोणत्या दर्जाची आहे, दर्जा ह्या अर्थाने की तुमची बौद्धिक गुणवत्ता कशी आहे, अशा अनेक गोष्टींचा विचार ह्या मुलाखतीमध्ये केला जाऊ शकतो. या तीन उमेदवारांपैकी संस्थेला जर तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराची निवड करायची असली तरीही ते स्वातंत्र्य संस्थेला आहे. मात्र त्या उमेदवारांमध्ये असे कोणते विशेष कौशल्य आहे की जे वरच्या दोन उमेदवारांमध्ये नव्हते याचा अहवाल शिक्षण विभागाकडे संबंधित संस्थेने सादर करायचा आहे. त्यामुळे मुलाखतीमध्ये जास्तीत जास्त प्रभाव पाडण्यासाठी तुम्हाला काय करता येईल याचं नियोजन तुम्ही आतापासून करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलाखतीची तयारी कशी करायची ह्या बाबतीत आपल्याला कोणते मुद्दे लक्षात घ्यावे लागणार आहे याच्यावर आज आपण बोलणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या पदाच्या मुलाखतीसाठी उपयोगी पडू शकतो, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि पूर्ण बघा. मित्रांनो, मुलाखतीच्या हॉलमध्ये प्रवेश करताना सर्वात अगोदर आपल्या व्यक्तिमत्वाचं परीक्षण होत असतं. त्यामुळे आपलं व्यक्तिमत्व आकर्षक कसं ठेवता येईल याकडे लक्ष द्या. आकर्षक व्यक्तिमत्व दिसण्यासाठी ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे आपला पेहराव, ड्रेसअप आपला हा अतिशय आपलं व्यक्तिमत्व खुलवत असतो. आपले विचार कोणत्या दर्जाचे आहे हे आपल्या ड्रेसअप वरून कळतं आणि म्हणून मुलाखतीला जाताना आपला ड्रेसअप हा सुव्यवस्थित पण फॉर्मल आणि आकर्षक असायला हवा. एखादी व्यक्ती कितीही सुंदर दिसत असली तरी त्या व्यक्तीचा पेहराव जर खराब असेल तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व देखील खराब दिसतं. पण एखादी व्यक्ती जर सुंदर नसेल तरीही त्या व्यक्तीचा पेहराव जर चांगला असेल, आकर्षक असेल तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व खुलून दिसतं. आणि म्हणूनच आपण आपला पेहराव काळजीपूर्वक निवडायचा आहे. मग पुरुष उमेदवाराने फॉर्मल पॅन्ट, फॉर्मल शर्ट परिधान करायला हवं लाईट कलरचं. महिला उमेदवारांनी शक्यतो साडीचा पेहराव करायचा आहे. महिला उमेदवारांनी एक गोष्टीची विशेष काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्या अंगावर कमीत कमी ॲक्सेसरीज असायला हव्या. आपल्या व्यक्तिमत्वामधून अतिश्रीमंतीचं किंवा गरिबीचं दर्शन व्हायला नको. आपल्या कपड्यांचा रंग हा फिकट असायला हवा, जास्त भडक कपडे नको आणि पायात शक्यतो स्पोर्ट्स शूज न घालता लेदरचे फॉर्मल शूज असावेत आणि ते व्यवस्थित पॉलिश देखील केलेले असावे. महिला उमेदवारांनी देखील पार्टीवर चप्पल, फॅन्सी चप्पल न घालता फॉर्मल चप्पल वापरायची. आकर्षक व्यक्तिमत्वाचा दुसरा पैलू म्हणजे काय, तर आपल्याकडे फोल्डर्स असतील एक चांगली फाईल असायला पाहिजे. त्या फाईलमध्ये पहिल्या फोल्डरमध्ये आपला बायोडाटा असायला हवा, ज्याच्यामध्ये आपली संपूर्ण माहिती असते आणि त्यानंतर पुढील प्रत्येक फोल्डरमध्ये आपल्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे क्रमक्रमाने सर्व कागदपत्र लावायचे आहेत. मुलाखत हॉलमध्ये प्रवेश करताना समोर उपस्थित मुलाखत घेणाऱ्या ज्या व्यक्ती असतील त्यांना आपण पॅनल म्हणतो, त्यांची आत येण्यासाठी प्रथम परवानगी घ्यायची आहे. आतमध्ये जाताना आपण चेहऱ्यावर भीती न दाखवता आत्मविश्वास दाखवायला पाहिजे. आतमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला बसण्यासाठी एक खुर्ची ठेवलेली असेल, मात्र लगेचच जाऊन त्या खुर्चीवर बसायचं नाही. प्रथम समोर उपस्थित असलेल्या पॅनलच्या सर्व सदस्यांना नमस्कार करायचा आहे आणि मुलाखत घेणाऱ्या व्यक्तींपैकी मुख्य व्यक्तीच्या समोर आपली फाईल अशी उघडून ठेवायची आहे. आता त्या पॅनलमध्ये मुख्य व्यक्ती कोण आहे असणार आहे हे आपल्याला माहित नाही, त्यामुळे तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तींपैकी मध्यभागी बसलेली व्यक्ती शक्यतो प्रमुख असते किंवा मुख्य व्यक्ती असते, म्हणून मध्यभागी बसलेल्या व्यक्तीच्या समोर आपली फाईल अशी उघडून ठेवायची आहे. फाईल उघडल्यानंतर पहिलं पान म्हणजे ज्यात आपण आपला बायोडाटा लावलेला आहे ते पान त्या मेंबरला दिसलं पाहिजे, त्या प्रमुख व्यक्तीला दिसलं पाहिजे. आता हे सगळं होईपर्यंत बराच वेळ गेलेला असेल, तोपर्यंत त्या पॅनलमधील कोणतरी व्यक्ती तुम्हाला खुर्चीवर बसण्यासाठी सांगेल. पण लक्षात ठेवा की जोपर्यंत तुम्हाला खुर्चीवर बसावयास सांगत नाहीत तोपर्यंत बिलकुल खुर्चीवर बसायचं नाही. नम्रपणे हात असे समोर ठेवून उभं राहायचं आहे. कधी कधी जाणीवपूर्वक तुम्हाला खुर्चीवर बसण्यासाठी लवकर सांगत नाहीत, कारण त्यांना तुमच्या बॉडी लँग्वेजचा अभ्यास करायचा असतो, तुमची वागण्याची पद्धत जाणून घ्यायची असते, म्हणून ते जाणीवपूर्वक डिले करतात, तुम्हाला काही काळ उभं करून ठेवतात. तर आत्मविश्वासाने तुम्हाला त्यांच्यासमोर असं उभं राहायचं आहे. तुम्ही शिक्षक होणार आहात म्हणून केवळ तुमची शैक्षणिक पात्रता किंवा विषय ज्ञान तपासलं जाणार नाही, तर तुमच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाचे देखील परीक्षण तिथं होणार आहे. तुमच्यामध्ये असलेले कौशल्य, ज्ञान, चातुर्य ह्या गोष्टी तपासल्या जाणार आहेत किंवा तपासल्या जातील. मुलाखतीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत, तुमच्या आवडीनिवडी तुम्हाला विचारल्या जाणार आहेत. त्यामुळे खरोखर जी आपली आवड आहे तेच सांगायचं आहे. तुम्हाला जर शिकवण्याची आवड असेल तर तसं सांगा, मात्र शिकवण्यासाठी एका शिक्षकाकडे कोणकोणती कौशल्य असायला हवी हे देखील तुम्हाला तिथं सांगता आलं पाहिजे प्रभावीपणे. त्यानंतर तुम्ही तुमच्या सहयोगी स्टाफ बरोबर कसे वागता, मुख्याध्यापकांशी कसे वागतात हे देखील तपासलं जाईल. कदाचित ज्या वर्गांमध्ये तुम्ही शिक्षक होण्यात उत्सुक आहात, म्हणजे प्राथमिक किंवा उच्च प्राथमिक, माध्यमिक वगैरे, त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी तुम्ही कोणती शैक्षणिक कौशल्य किंवा शैक्षणिक साधने वापरणार आहात असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तुम्हाला एखाद्या वर्गांवर शिकवण्यासाठी देखील पाठवलं जाऊ शकतं, ज्यामधून तुमची शिकवण्याची पद्धत, तुमचं विषय ज्ञान, तुमचं अध्यापन कौशल्य तपासलं जाईल.
वैयक्तिक प्रश्न वगळता शाळेशी संबंधित कुठल्याही प्रश्नांचं उत्तर देताना तुमचं उत्तर हे विद्यार्थी केंद्रित असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या उत्तरातून विद्यार्थ्यांचं हित तुम्ही बघत आहात हे दिसलं पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळा एक घोषवाक्य वापरलं जातं, श्रम निमपट, परिणाम दुप्पट आणि आनंद तिप्पट. म्हणजे काय, तर शिकवण्याची पद्धत अशी असली पाहिजे की कमी श्रमामध्ये विद्यार्थ्यांना दुप्पट किंवा जास्तीत जास्त ज्ञान मिळालं पाहिजे आणि त्यातून त्यांना तिप्पट आनंद मिळाला पाहिजे, म्हणजे शिकण्याची आवड निर्माण झाली पाहिजे. मग तुम्ही मुलाखतीमध्ये हे सांगू शकता की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तुमची शिकवण्याची पद्धत कशी असेल, काहीतरी वेगळी पद्धत तुम्ही त्यांना सांगू शकता. तुम्हाला असंही विचारलं जाऊ शकतं की वर्गातील कमजोर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल किंवा कशा पद्धतीने त्यांना शिकवणार की जेणेकरून त्यांची बौद्धिक पातळी उंचावता येईल. किंवा असंही विचारलं जाऊ शकतं की वर्गातील प्रतिभावान विद्यार्थ्यांना अधिक प्रतिभावान बनवण्यासाठी तुम्ही काय कराल. किंवा असंही विचारलं जाऊ शकतं की विद्यार्थ्यांना वर्गात अभ्यास दिल्यानंतर जेव्हा तुम्ही कमजोर विद्यार्थ्यांना तो अभ्यास समजून सांगत आहात तेव्हा हुशार विद्यार्थी पटकन त्याचा अभ्यास संपवतो आणि उरलेल्या वेळेत तो वर्गात मस्ती करतो, इतर विद्यार्थ्यांच्या खोड्या करतो. तर मग अशा वेळेस तुम्ही काय कराल? तर अशा प्रश्नांची उत्तरं तुम्ही अभ्यासपूर्ण दिलेली पाहिजे आणि पटतील अशी दिली पाहिजे, कारण त्यातूनच तुमचं व्यक्तिमत्व दिसतं. तुम्ही असे उत्तर देऊ शकता की कमजोर विद्यार्थ्यांकडे लक्ष देत असताना जेव्हा हुशार विद्यार्थी त्यांचा अभ्यास पटकन संपवतो त्या हुशार विद्यार्थ्यांसाठी वेगळा एक टास्क दिला जाऊ शकेल किंवा त्यांना शेजारच्या कमजोर विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी सांगितलं जाऊ शकेल, जेणेकरून तो त्यामध्ये गुंतून असेल आणि मग खोड्या करणार नाही. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की शाळेची वेळ संपल्यानंतर देखील तुम्हाला जास्त वेळ थांबून विद्यार्थ्यांचा अभ्यास घेण्यास सांगितलं, जादा तास घ्यायला सांगितलं तर तुम्ही घ्याल का, तुम्ही थांबाल का? तर तुमचं उत्तर होकारात्मक तर असलंच पाहिजे, मात्र जरा एक वेगळ्या शब्दात सांगायचं. तुम्ही असंही सांगू शकता किंवा असंही उत्तर देऊ शकता की जिथं मुलांच्या शैक्षणिक हिताचा प्रश्न असेल तिथे मी वेळ बघणार नाही, तिथे मी घड्याळ बघणार नाही, मला जास्तीचा वेळ द्यावा लागला तरी मी थांबेल, थांबू शकतो, थांबू शकते, कारण विद्यार्थी हित हेच माझं प्राधान्य असणार आहे. तुम्ही उत्तर देण्याच्या ओघामध्ये, बोलण्याच्या ओघामध्ये काही तांत्रिक गोष्टी देखील सांगू शकतात जेणेकरून मुलाखतकारांवर त्याचा प्रभाव पडू शकतो. सध्या बौद्धिक पातळी तपासणीसाठी तीन पद्धती वापरल्या जातात. ती पद्धत राबवावी असं आपल्या शिक्षण विभागाकडून नेहमी सांगितलं जातं. तर ह्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांचं वर्गीकरण केलं जातं. तीन पातळींवर त्यांचं वर्गीकरण केलं जातं. त्यातली पहिली पातळी म्हणजे असर पातळी, दुसरी नास पातळी आणि तिसरी पिसा पातळी. तुमच्या मुलाखतीमध्ये तुम्ही ह्या तीन पातळींच्या बद्दल माहिती सांगू शकता. थोडं तांत्रिक माहिती सांगितल्यामुळे मुलाखतकारांवर त्याचा सकारात्मक प्रभाव पडतो. त्यांना वाटतं की हे अभ्यासू आहेत आणि त्याचा फायदा आपल्यालाच होतो. वर्गामध्ये सर्वसाधारणपणे तीन स्तर असतात किंवा तीन पातळीवरचे विद्यार्थी आढळतात. अध्ययन गती कमी असणारे विद्यार्थी, अध्ययन गती मध्यम असणारे विद्यार्थी आणि अध्ययन गती जास्त असणारे विद्यार्थी. तर अशा विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करण्यासाठी ह्या तीन पद्धती वापरतात. यात पहिली पद्धत किंवा पातळी म्हणजे असर पातळी. असर म्हणजे काय, तर annual status of education report.
संस्थेकडून मूलभूत संकल्पनांवर आधारित मूल्यमापन केलं जातं, ज्यामध्ये मुलांचं वाचन, संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया या क्षमता पाहिल्या जातात. दुसरी पातळी आहे ती म्हणजे नास पातळी, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे. ह्या प्रकारच्या मूल्यमापनामध्ये मुलांच्या वर्गनिहाय व विषयनिहाय अध्यापन निष्पत्ती पडताळल्या जातात. आणि तिसरी पातळी म्हणजे पिसा पातळी, Programme for International Students Assessment. जागतिक पातळीवरील मूल्यांकन प्रक्रिया म्हणजेच PISA. The Organisation of Economic Cooperation and Development या जगातील श्रीमंत देशांच्या समूहाने एकत्रित येऊन पिसा मूल्यांकन पद्धती विकसित केलेली आहे. यामध्ये एक परीक्षा घेतली जाते, ज्यामध्ये गणित, विज्ञान आणि वाचन इत्यादी मधील विद्यार्थ्यांची कामगिरी पाहिली जाते. पिसा परीक्षा वयाच्या पंधरा वर्षी घेतली जाते, परंतु प्रत्येक इयत्तेमध्ये पिसासाठी किंवा भविष्यासाठी तयार असणारी मुले तयार करता येऊ शकतात. त्याची सुरुवात आपण पहिलीच्या वर्गापासून देखील करू शकतो. जेव्हा तुम्ही अशा काही तांत्रिक गोष्टी सांगतात तेव्हा तुम्हाला मुलाखत घेणाऱ्या लोकांवर छाप पाडता येते. मित्रांनो, अशा विविध प्रकारचे प्रश्न झाल्यानंतर जेव्हा तुमची मुलाखत संपते तेव्हा मुलाखत हॉलमधून बाहेर पडण्यापूर्वी सर्वांचे हसतमुखाने आभार मानायचे आहेत आणि आत्मविश्वासाने बाहेर जायचं आहे. मित्रांनो, कुठलाही पूर्वाग्रह मनात न ठेवता आपल्या मेरिट प्रमाणेच आपलं सिलेक्शन होईल असं मनाशी गृहीत धरून आपण मुलाखतीला जायचं आहे, आत्मविश्वासाने मुलाखत द्यायची आहे आणि त्याच आत्मविश्वासाने बाहेर पडायचं आहे. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. लवकर भेटूया पुढील नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.